जउळका येथिल जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी. मालेगाव तालुक्यातील जउळका येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण आणि राधाची वेशभूषा परिधान करत जन्माष्टमी उत्सवाचा आनंद लुटला. शाळेचे मुख्याध्यापक राजू बडी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जन्माष्टी जन्माष्टमी सोहळा पार पडला. याप्रसंगी भगवान श्रीकृष्ण आणि दहीहंडी यांच्या प्रतिमांसह शाळेचे मैदान सुशोभित करण्यात आले होते. शाळेचे मुख्याध्यापक राजू बडी, अनिल सोळंके, ताराचंद वाघमारे यांच्या हस्ते भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रतिमेचे व दहीहंडीचे पूजन करण्यात आले. शाळेतील सर्वच चिमुकल्या विद्यार्थ्यांनी राधाकृष्णाच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या, त्यामुळे संपूर्ण शाळा गोकुळमय झाली होती. श्रीकृष्णाचे चरित्र, श्रीकृष्णाची माहिती तसेच श्रीकृष्णाची रासलीला याविषयीची माहिती विद्यार्थ्यांना सांगण्यात आली. गोविंदा रे गोपाळा अशा अनेक जन्माष्टमी गाण्यांच्या तालावर विद्यार्थी व शिक्षकांनी नृत्य केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना गोकुळाष्टमीचा प्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक प्रेमानंद डाखोरे, मन्मथ अब्दलपुरे, सूरज अवचार, शिक्षिका शिल्पा कळसकर, दीपाली इंगळे, सरोजिनी श्रीरामे तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.